गर्दी आज दिसून येत आहे आणि प्रेम दिसून येत आहे, काय सांगाल?
आज माझा वाढदिवस लोकांनी एका जल्लोषामध्ये, एका उत्साहामध्ये ह्या ठिकाणी साजरा केलेला आहे. लोकांचं अलोट प्रेम बघून माझं मन रळवून आलेलं आहे. अनेक लोकांनी जे जीवापाड माझ्यावर प्रेम करतात, जे कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, अनेक नागरिक असतील ज्यांनी सातत्याने माझ्याबरोबर उभं राहून मला मदत केली, या सर्वांचा या ठिकाणी उत्तरदायी होण्याचा, ऋणी होण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. कालच वह्या वाटपाचा कार्यक्रम जिल्हा मध्यवर्ती कार्यालय रामबाग येथे करण्यात आला. आज सकाळी रुक्मिणीबाई रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळवाटप करण्यात आलं. आणि आज तुम्ही बघत असाल की या ठिकाणी लोक ज्येष्ठ नागरिकांना छत्री देतात. माझं मत आहे की गरजू सर्व नागरिक जे आहेत घरामध्ये एक छत्री गेली पाहिजे. अशा पद्धतीने घराघरात छत्री, घराघरात शिवसेना, अशा पद्धतीने आज मी या ठिकाणी छत्री वाटप केलेलं आहे. आणि आपण सर्वांनी उदंड प्रेम दिलं. आमदार विश्वनाथ भोईर या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी माझ्याबद्दल जे काही शब्द वापरले त्यांचा मी मी या ठिकाणी शतश ऋणी आहे. वायले असून द्या, मोनुगले असून द्या, विद्या भोईर असून द्या, अनेक nagarsevak, माजी nagarsevak या ठिकाणी आले, त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून मला शुभेच्छा दिल्या. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की माझं जीवन जे आहे हे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेलं आहे. शिवसेना चार शब्द जर आपल्या मागे नसतील तर आपण कोणीच नाही आहोत. म्हणून आतापर्यंत मी जे काय आहे ते शिवसेना या चार शब्दामुळे आहे. मी एकोणीसशे पंच्याऐंशी साली शाखाप्रमुख झालेलो आहे. आज सातत्याने चाळीस वर्ष मी शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून काम करतोय. असा रेकॉर्ड ब्रेक असलेला या महाराष्ट्रात मी एकमेव असेल, कारण मी पंच्याऐंशी साली शाखाप्रमुख झालो, नव्वद साली विभाग प्रमुख झालो, दोन हजार एक साली उपशहर प्रमुख झालो, दोन हजार पाच साली शहर प्रमुख झालो, दोन हजार आठ साली विधानसभा प्रमुख झालो, त्यानंतर मी उपजिल्हा प्रमुख झालो आणि आज तुमच्याकडे जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी मी तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी तत्पर आहे. लोक बोलतात ट्वेंटी फोर बाय सेवन, पण अरविंद मोरे हा सातत्याने ट्वेंटी फोर बाय सेवन उपलब्ध असलेला नेता आहे आणि ते लोकांनी मान्य केलेलं आहे. माझ्या बाजूला दवाखाना आहे, माझ्या बाजूला पोलीस स्टेशन आहे, माझ्या बाजूला रेल्वे आहे, माझ्या बाजूला डीसीपी ऑफिस आहे, ट्रॅफिक ऑफिस आहे आणि बाजारपेठ संपूर्ण माझ्या विभागात असल्यामुळे सतत कार्यरत राहण्याचं भाग्य मला मी इथं राहत असल्यामुळे, जरी आमचा एरिया झोपडपट्टी विभाग जरी असला तरी हा माझा एरिया जो आहे तो सोडून मी जात नाही. लोक बोलतात तिकडं खडकपाड्याला का नाही गेला, आता वायले साहेब आहेत तिकडं, वायले नगरचे मालक.
तर अशा पद्धतीने मला वाटतं की मी लहानाचा मोठा जी माझी कर्मभूमी आहे, या कर्मभूमी जन्मभूमीमध्ये माझं जे आयुष्य गेले त्या ठिकाणी माझं मरणभूमी तिथंच असावी, म्हणून मी माझी वाडी सोडून कुठं जात नाही. माझ्या वाडीच्या लोकांनी मला जे भरघोस प्रेम केलेलं आहे, जोशीबागच्या नागरिकांनी जे प्रेम केलेलं आहे, त्यांचा उत्तरदायी होण्याचं प्रामाणिक प्रयत्न मी करत असतो आणि सातत्याने सेवा करणं हेच माझं वचन आहे. आणि म्हणून मी सातत्याने सांगतो, मानवतेचे अभंग नाते आम्हीच आमचे भाग्य विधाते, इमान आम्हा एकच ठावे, घाम गाळूनी काम करावे, जात वेगळी नाही आमची, धर्म वेगळा नाही आमचा, मानवतेची सेवा हा धर्म आमचा, हा धर्म आमचा. आणि मानवते
मोरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि मानवतेची सेवा
मोरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
मानवतेची सेवा करण्याचं काम माझ्याकडून निश्चित पद्धतीने व्हावं अशा आई भवानी चरणी मी प्रार्थना करतो की माझ्या हातून कुठल्याही पद्धतीने कुकर्म होऊ नये, एक चांगले काम माझ्या हातून घडावे अशा पद्धतीने गणपती बाप्पाचं या ठिकाणी मंदिर आहे. गणेशाचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असून देत, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असू द्या. पत्रकारांचा आशीर्वाद पण फार महत्वाचा आहे. हे पत्रकारांचा आशीर्वाद पण सातत्याने माझ्या मागे राहून द्या, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मला वाढदिवसाला ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचा मनपूर्वक आभार.